नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे म्हणजे फंडे. काय करतोय?
सोयाबीन चिल्ली.
खूप हळू आवाजात बोलतोय कारण की आपल्याला आता Prank करायचा आहे. कोणावर? आईवर करायचं आहे आपल्याला Prank. तर अं, थांबा दोन मिनटं. आईने साखर मागितलीस, पहिले साखर देऊन येतो, जर आपण Prank करूया.
मोबाईल बंद करून
Prank म्हणजे नक्की Prank काय आहे? तर हा बघा, इथे फूड कलर आहे आणि तो आईला काय माहिती नाही, फूड कलर आणलेला आहे. तर आता तो मी माझ्या हातावर हे करणार आहे आणि मी हे बघा, मी कागद कट करतोय. आपलं हे एक हे कटर आहे, त्याच्यात कागद कट करतोय.
एक कटर त्याचा कसा आहे याला.
आता मी सांगणार माझा हात कापला, हात कापला, हात कापला. तर त्यांचे रिॲक्शन कसे असतील आपण बघूया. तर चला.
तर हे बघा, यांनी काम चालू केलेले आहे. लवकर आवरा, येऊन जातील इकडे. आणि शिव्या खाणारे बरं का नक्की, त्या शिव्या पाहायला तुम्ही पण राहशाल. तर ते we skip करू नका व्हिडिओ अजिबात, बघायला मजा येईल तुम्हाला. हे घाईघाईत करताय म्हणून थोडी घाई होते, तर समजून घ्या. बस एवढं डायरेक्ट आले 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 पप्पा ते.
झाली का आंघोळ? भाऊची झाली आंघोळ? भाऊची आंघोळ झाली का? झाली झाली.
बापरे आई,
काय हो, काय झालं?
काय झालं? काय झालंय? अरे काय झालंय काय?
कटर लागला.
कटर लागला. मोबाईल पाय काय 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 नाही ती तिला आज सुद्धा वाटत नाही तिले.
काय एवढं?
फूड कलर काय तो?
लाजायचं आता
मला जीव सगळा घाबरला मला.
दुसऱ्या वाटत तिला हिडवले काही लावला
बघा, मी बोलले
मला मला बडबड बडबड करायला लागली माहिती का?
नालायक आत्मा चोला डावला निचरा पोटला हिडवल्या बाय बत्ती लावलं लावला काढी त्या हिडवली
मी सगळं तिकडे फिरते उलट मला तिथला जीव दिसता घाबरला.
नालायक जात ना.
काय झालं बाप्पा?
मला किती मला छाती दाब कशी मला पण छाती.
राहता आपला Prank एकदम थोडक्यात छोट्या छोट्या एकदम Prank कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आईच्या ते आई आईच्या शिव्या कशा वाटल्या, आमच्या ब्रँडेड शिव्या कशा वाटल्या त्यांना कमेंट करून नक्की सांगा.
हात दाखवा
तर चला, या हा असा दिसतोय फूड कलर.
आणि हात दाखवा, हात कसा दिसतोय. पुसला गेला ते म्हणजे
फूड कलरचा वापर आता तुम्हाला पण कळायला लागलं फूड कलरचे दोन उपयोग, एक सोयाबीन चिल्लीसाठी आणि एक Prank बनवण्यासाठी.
पहिले तुमची काय रिॲक्शन होती आई? इकडे दाखवा.
आई आई तुझं काय नाही, कसं वाटलं तुला आई, कसं वाटलं तुला?
अरे लाज वाटायला पाहिजे तुला एवढी तेवढी. हा दुसऱ्याला अटॅक मरी जाईना मी जात ना.
आता आमचा छोटा छोटा Prank होता. तर कमेंट करून नक्की सांगा आमचा Prank तुम्हाला कसा वाटला. तर चला आता आप- आज पाहू आपण कंटिन्यू भेटत राहू. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.